नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय महाराष्ट्रीयन वाटण. एकदा का हे वाटण तुम्ही करून ठेवलं आणि फ्रीजमध्ये स्टोअर केलं तर ते दोन तीन महिने अगदी सहज टिकतं. या वाटणापासून अनेक प्रकारच्या व्हेज नॉनव्हेज सुक्या रस्सा भाजी तुम्ही करू शकता. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, महाराष्ट्रीयन वाटण.
महाराष्ट्रीयन पद्धतीचं वाटण म्हणजेच ग्रेव्ही करण्यासाठी हे पहा इथे मी एक लोखंडी कढई घेतली आणि ही कढई गरम झाल्यानंतर हे पहा यामध्ये अर्धा पाव सुकं किसलेलं खोबरं घ्यायचं आणि हे खोबरं आपल्याला मंद आचेवर एकसारखं पाच मिनिटं रंग बदलेपर्यंत परतत राहायचंय. लक्षात ठेवा, हे खोबरं आपल्याला मंद आचेवरच परतायचंय, मध्यम किंवा मोठ्या आचेवर अजिबात परतायचं नाहीये. खोबरं किसून घेण्याऐवजी तुम्ही खोबऱ्याचे काप देखील करू शकता, परंतु मग हे काप आपल्याला तेलावर परतून घ्यावे लागतात, तरच ते व्यवस्थित भाजले जातात आणि व्यवस्थित भाजले गेले तरच मग छान बारीक होतात. आधीच खोबरं तेलकट आणि त्यात आणखीन तेल घालायचं म्हणून आपण खोबरं किसून घेतलंय, त्याचे काप केलेले नाहीये. हे पहा आपल्या खोबऱ्याचा रंग पूर्णपणे बदलला, आपलं खोबरं खरपूस खमंग भाजून झालंय. आता भाजून झालेलं हे खोबरं आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आता याच गरम कढईमध्ये आपल्याला एक वाटी धने, पाव वाटी जिरे, पाव वाटी पांढरे तीळ आणि दोन टेबलस्पून शाही जिरे घालायचे. आता हे जिन्नस सुद्धा आपल्याला पाच मिनिटं एकसारखे रंग बदलेपर्यंत परतत राहायचे. आपल्याला याचा रंग बदलू द्यायचा नाहीये, ते कडकडीत गरम करून घ्यायचे. आणि आपल्याला इथे शक्यतो गावरान धने आणि गावरान पांढरे तीळ यांचाच वापर करायचा आहे. आणि रंग बदलू लागला की यामध्ये आपल्याला काही गरम मसाले घालायचे, ते असे चार तमालपत्र, दोन मसाला वेलची, चार हिरवी वेलची, अगदी छोटासा सुपारी एवढा जायफळचा तुकडा, एक टीस्पून काळी मिरी, एक टेबलस्पून लवंग आणि दोन इंच दालचिनी. हे पहा, हिला सिगार दालचिनी असं म्हणतात. ही सिगारेट सारखी रोल झालेली असते. तुम्ही दालचिनी घेताना अशाच दालचिनीचा वापर करायचा, हीच ओरिजिनल असते. म्हणजे जे खोडाचे पापुद्रे काढल्यासारखी चप्पट दालचिनी असते ना, ती दालचिनी घ्यायची नाही, अशीच दालचिनी घ्यायची. आता हे सर्व गरम मसाले यामध्ये घालायचे आणि दोन तीन मिनिटं मंद आचेवर हे मसाले आपल्याला याबरोबर परतून घ्यायचे, म्हणजे ते फक्त कडकडीत गरम व्हायला हवे तितकंच. आपले सर्व गरम मसाले व्यवस्थित भाजून झाले, त्यांचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे आणि घरभर आरोमा सुद्धा दरवळतोय. आता यामध्ये दोन टेबलस्पून खसखस घालायची आणि ही खसखस सुद्धा आपल्याला मंद आचेवर फक्त एकच मिनिटभर याबरोबर परतून घ्यायची. आपण नेहमी खसखस भाजून घेताना सर्वात शेवटी भाजून घ्यायची, कारण खसखस लगेच भाजली जाते. सर्वांबरोबर ती पहिल्यापासूनच भाजली गेली तर ती करपते आणि मग ती चवीला कडवट लागते, म्हणून खसखस नेहमी सर्वात शेवटी भाजून घ्यायची. आणि खसखस नेहमी धने, जिरे, पांढरे तीळ या कोणाबरोबर तरी भाजून घ्यायची, एकटी खसखस कधीच भाजून घ्यायची नाही, ती लगेच करपते. आपले सर्व जिन्नस भाजून झालेत. आता आपण जे खोबरं भाजून घेतलं होतं ना, त्या खोबऱ्यावरच हे सर्व जिन्नस घालायचेत आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचे, म्हणजे ते पूर्णपणे थंड होतील. आपण आता फक्त धने, जिरे, पांढरे तीळ, खसखस, लवंग, मिरी, दालचिनी, वेलची, तमालपत्र या बेसिक मसाल्यांचाच वापर करतोय. तुमच्याकडे जर यापैकी एखादा मसाला उपलब्ध नसेल तरी काहीच हरकत नाही, आपण पुढे देखील मसाल्यांचा वापर करणार आहोत.
आपले सर्व कोरडे जिन्नस भाजून झालेले आहेत. आता आपण ते थंड करण्यासाठी ठेवूया आणि जोपर्यंत हे कोरडे जिन्नस थंड होत आहे तोपर्यंत हे पहा याच लोखंडाच्या कढईमध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये एक किलो पातळ उभा चिरलेला कांदा घालायचा, एक टेबलस्पून मीठही घालायचं आहे. आणि आता हा कांदा आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवर रंग बदलेपर्यंत म्हणजे लाल रंग येईपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. मी इथे पातळ उभ्या चिरलेल्या कांद्याचा वापर करतोय. तुम्हाला जर बारीक चिरलेल्या कांद्याचा वापर करायचा असेल तर तसा देखील तुम्ही करू शकता, परंतु काय होतं, बारीक चिरलेला कांदा असतो ना तो व्यवस्थित लाल रंगावर परतण्याच्या आतच त्याचं पाणी पाणी होतं, म्हणून मी नेहमी वाटण करण्यासाठी पातळ उभा चिरलेलाच कांदा वापरतो. आणि लोखंडाच्या कढईचा जर तुम्ही वापर करणार असाल ना तर तयार झालेल्या कढईचाच वापर करायचा, म्हणजे रुळलेल्या कढईचाच वापर करायचा, नवीन कढईचा लगेच वापर करायचा नाही, अन्यथा तुमचा कांदा काळपट हिरवट पडतो. तुम्ही पाहताय ना, माझी कढई जरी लोखंडाची असली तरी ती अगदी पांढरी शुभ्र दिसतीये. हे पहा, आपल्या कांद्यानं रंग बदलला, आपला कांदा अगदी लाल रंगाचा झालाय आणि तो निम्म्यापेक्षाही कमी झालाय. आता यामध्ये एक वाटी सोललेल्या लसणाच्या पाकळ्या आणि एक वाटी आल्याचे काप घालायचे. हे दोन्ही मिळून अर्धा पाव एवढे आहेत. लक्षात घ्या, आलं आणि लसूण या दोन्हींचं मिळून प्रमाण अर्धा पाव म्हणजे सव्वाशे ग्रॅम इतकं आहे. म्हणजे अर्धा पाव लसूण आणि अर्धा पाव आलं असं प्रमाण नाहीये, तर दोन्हींचं मिळून सव्वाशे ग्रॅम म्हणजे अर्धा पाव इतकं प्रमाण आहे. आणि आता हे आलं आणि लसूण आपल्याला कांद्याबरोबर फक्त पाचच मिनिटं मध्यम आचेवर एकसारखे परतून घ्यायचे. आणि शक्यतो आलं लसणाचा वापर करताना आपल्याला गावरान आलं लसणाचा वापर करायचा आहे, म्हणजे जो छोट्या आकाराचा गावरान लसूण असतो ना अगदी तो. दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर, परतून झाल्यानंतर हे पहा यामध्ये एक वाटी गावरान कोथिंबीर घालायची. म्हणजे कोथिंबीरीचा आपल्याला वरील पानांचा भाग वापरायचा नाहीये, तर मुळं सोडून जो वरचा भाग असतो ना तो देठांसहित वापरायचा. त्यात थोडी थोडी पानं सुद्धा येतात. आणि ही कोथिंबीर आपल्याला कांदा आलं लसूण याबरोबर दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. हे पहा आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत, एकजीव झालेले आहेत. आता आपण जे खोबरं आणि गरम मसाले थंड करण्यासाठी ठेवले होते ना ते यामध्ये घालायचे आहेत. आणि हे सर्व जिन्नस आपल्याला मंद आचेवर दोन मिनिटं एकसारखे परतून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. लोखंडाची कढई आपण मार्केटमध्ये विकत घेताना त्यावर ब्लॅक कलरचं, काळ्या कलरचं एक कोटिंग असतं, ते कढईला लोखंडाला गंज लागू नये म्हणून असतं. कढई घरी आणल्यानंतर आपण या कढईमध्ये पाणी घालायचं, लिंब चिंच घालायचं, पाणी उकळायचं आणि एक तासभर तसंच ठेवायचं. आणि मग कढई घासणीला लिंबू चिंच साबण लावून ती स्वच्छ घासून घ्यायची, त्याचं काळं कोटिंग काढून घ्यायचं, म्हणजे ती आतून पांढरी शुभ्र होते आणि आपला पदार्थ काळा हिरवा पडत नाही. हे पण आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला आता अर्धी वाटी फुटाणा डाळ म्हणजेच पंढरपुरी डाळ किंवा भाजकी डाळ म्हणजेच डाळ यामध्ये घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे.
जी नॉन महाराष्ट्रीयन म्हणजे हॉटेलमध्ये केली जाणारी ग्रेव्ही असते ना, त्यामध्ये काजू, मगजबी यांचा वापर करतात. त्यामुळे ग्रेव्हीला म्हणजे रश्श्याला दाटसरपणा येतो, तेच काम हे डाळ करतं. परंतु काजू आणि मगजबी यामुळे भाजी थोडीशी गोडसर होते. तसं महाराष्ट्रामध्ये आपल्या भाज्या झणझणीत तिखट असतात. फुटाणा डाळमुळे भाजीची चव तर वाढतेच, शिवाय गोडसरपणाही येत नाही. आता हे भाजून परतून मिक्स केलेले सर्व जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे. जोपर्यंत हे जिन्नस थंड होत आहेत तोपर्यंत आपण वाटण्यासाठी लागणारी एक पेस्ट तयार करून घेऊया. त्यासाठी एका बोलमध्ये दोन टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, दोन टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर, दोन टेबलस्पून घरचा मसाला, एक टेबलस्पून गरम मसाला पावडर, अर्धा टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालायचा आहे. आणि आता यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे आणि हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. याची आपल्याला एक घट्टसर अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुमचा घरचा मसाला किती तिखट आहे यावर हे प्रमाण ठरू शकतं. आपण वाटण्यासाठी लागणारे सर्व जिन्नस भाजून घेताना खडे गरम मसाले वापरले, म्हणून आत्ता आपण फक्त एक टीस्पून गरम मसाला पावडर वापरतोय. हे पण आपली ना खूप घट्ट ना खूप पातळ अशी पेस्ट तयार झाली आहे. आता आपण ती झाकून बाजूला ठेवून देऊया. काही वेळानंतर ही पेस्ट आणखी थोडीशी घट्ट होणार आहे. हे पहा, आपण भाजून घेतलेले सर्व मसाले अगदी पूर्णपणे थंड झालेत. आता यामध्ये जो अख्खा दोन इंच दालचिनीचा तुकडा आहे ना, तो बारीक करून घ्यायचा आहे, तोडून घ्यायचा आहे. तमालपत्रसुद्धा तोडून घ्यायची आहेत, म्हणजे मिक्सरमध्ये ती व्यवस्थित बारीक होतील. हे पहा, आता यामध्ये आपण मूठभर कसुरी मेथी घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. कसुरी मेथीमुळे या वाटणाला अगदी हॉटेलच्या भाज्यांसारखी चव येणार आहे. तुम्हाला जर कसुरी मेथीचा वापर करायचा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुमच्या मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये बारीक पेस्ट तयार होत असेल तर तुम्ही मोठ्या भांड्याचा देखील वापर करू शकता. हे पहा, आपल्या पहिल्या बॅचची पेस्ट तयार करून झाली आहे. इतर सर्व पेस्ट आपण अशा पद्धतीनंच करून घ्यायची आणि ते एका बोलमध्ये किंवा पातेल्यामध्ये काढून ठेवायची आहे. आता एक दुसरी कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची. त्यामध्ये एक वाटी तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण तयार केलेली मसाला पावडरची पेस्ट घालायची आहे आणि मध्यम आचेवर ही पेस्ट आपल्याला तेल सोडेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. अशा प्रकारे तेलामध्ये पेस्ट परतल्यानं आपल्या वाटण्याला रंग छान येतो. अगदी जेमतेम तीन चार मिनिटांमध्येच आपली ही पेस्ट परतून होते. हे पहा, आपल्या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आहे, तिचा रंगही डार्क झाला आहे. आता आपण मिक्सरवर बारीक केलेली पेस्ट यामध्ये घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. या पेस्टसाठी लागणारे सर्व जिन्नस आपण लोखंडाच्या कढईमध्ये परतून घेतले आणि त्यामध्ये आपण हिरवीगार फ्रेश कोथिंबीर देठांसहित वापरली आहे, म्हणून आपली ही पेस्ट थोडीशी काळपट रंगाची दिसते. परंतु लाल पेस्ट बरोबर जेव्हा ही पेस्ट परतली जाईल ना, तेव्हा तिचा रंग डार्क लाल म्हणजे काळपट लाल होणार आहे. हे पहा, आपल्या पेस्टला उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता मात्र यावर झाकण ठेवायचे आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आहे.
जर आपण आत्ता कढईवर झाकण नाही ठेवलं तर सर्व शिंतोडे कढई बाहेर उडतील आणि आपलं सर्व किचन खराब होईल. अधूनमधून पाच पाच मिनिटांनी झाकण काढायचं आहे आणि हे पहा उलटण्याच्या साहाय्यानं आपल्याला हे वाटण अशा पद्धतीनं हलवून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवायचं आहे, पुन्हा हलवून घ्यायचं आहे, असं आपल्याला चार पाच वेळा करावं लागणार आहे. आणि जर तुम्हाला मध्ये हलवताना असं वाटलं की तेल खूप कमी पडतंय, वाटण खाली कढईला लागू लागले, अशावेळी दोन तीन टेबलस्पून तेल त्यामध्ये घालायचे. हे पहा आता जवळजवळ अर्धा तास झाला आहे आणि आपल्या वाटणानं तेल सोडायला सुरुवात केली आहे, ते गोळाही व्हायला लागलेला आहे आणि त्याचा रंगही बदलला आहे. याआधी आपण कांदा परतताना एक टेबलस्पून मीठ घातलं होतं, म्हणून आत्ता आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मीठ घातल्यानंतर मंद आचेवर पुन्हा दरदरून एक पाच मिनटं वाफ काढायची आणि पाच मिनिटांनी झाकण काढायचं आहे. पाहताय ना आपल्या वाटणानं कसं तेल सोडलं आणि रंग पण पहा किती सुरेख आलाय ते. झणझणीत चमचमीत मसालेदार आपलं महाराष्ट्रीयन वाटण तयार आहे. आता हे वाटण आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर एखाद्या हवा बंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे. आपण मिक्सरवर बारीक केलेलं हे वाटण मला परतण्यासाठी जवळजवळ अर्धा तास इतका वेळ लागलाय. हे पहा आपलं वाटण पूर्णपणे थंड झालंय. आता आपण ते एका डब्यामध्ये काढून घेऊया आणि डब्यामध्ये काढून घेतलेलं हे वाटण फ्रीजमध्ये महिनाभर अगदी सहज टिकतं. आणि तुम्ही जिथे बर्फ तयार होतो त्या फ्रीझरमध्ये हे वाटण ठेवलं ना की या वाटणाचा बर्फ तयार होतो, मग ते अगदी दोन तीन महिनेसुद्धा टिकतं. या वाटणापासून आपण आता डाळ वांग बटाटा यांची म्हणजे शाकभाजी तयार करायला घेऊया. त्यासाठी मी उकळत्या पाण्यामध्ये चार पाच तास भिजवलेली हरभरा डाळ पाच मिनिटं उकळून घेतली आहे. हरभरा डाळ पाच मिनिटं उकळल्यानंतर त्यामध्ये बटाट्याच्या फोडी घातल्यात, त्यासुद्धा पाच मिनिटं उकळून घेतल्यात आणि त्यानंतर मग सर्वात शेवटी वांग्याच्या फोडी घातल्यात आणि त्यासुद्धा पाच मिनिटं उकळून घेतल्यात, कारण वांग्याच्या फोडी लवकर शिजतात. आता या शिजलेल्या भाज्या आपण एका वेळणीमध्ये काढून घ्यायच्या, पाणी निथून घ्यायचं आणि गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायचं. त्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी घालायची. मोहरी तडतडली की त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं, दहा बारा कढीपत्त्याची पानं घालायची आणि त्यानंतर आपण तयार केलेलं अर्धी वाटी वाटण घालायचं आणि मंद आचेवर हे वाटण आपल्याला फक्त दोनच मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण उकळून घेतलेल्या भाज्या यामध्ये घालायच्यात आणि त्या या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात, एकजीव करून घ्यायच्यात. यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, अर्धा टीस्पून तिखट लाल मिरची पावडर घालायची. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये दोन वाट्या पाणी घालायचे. मोठ्या आचेवर आता भाजीला खळखळून उकळी आणायची. खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. उलटनं कढईमध्ये तसंच ठेवायचे, कढईवर झाकण ठेवायचे. झाकणाला फट ठेवून मंद आचेवर या भाजीला आपण दरदरून एक वाफ काढायची, म्हणजे छान तर्री येईल. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची आहे आणि ही भाजी आपण आता एका सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. पाहिलं ना तुम्ही, आपलं वाटण तयार असल्यानं आपली भाजी किती पटकन तयार झाली ते. अशा प्रकारे वाटण तयार असेल तर कोणत्याही महाराष्ट्रीयन सुक्या पातळ व्हेज नॉनव्हेज भाज्या तुम्ही पटकन तयार करू शकता.
चला तर मग तुम्हीसुद्धा अशा प्रकारे महाराष्ट्रीयन पद्धतीचं वाटण तयार करून ठेवा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारी बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.